ही एक हृदय पिळवटून टाकणारी कहाणी आहे एका रेल्वे टीटीईची, ज्याचं आयुष्य 50 रुपयांच्या लाच प्रकरणात न्यायाच्या प्रतीक्षेत संपलं. तब्बल 37 वर्षांनी अखेर सर्वोच्च न्यायालयाने त्याला निर्दोष घोषित केलं, पण तोपर्यंत आयुष्यात संपलं होतं आणि मागे राहिलं फक्त एक अपूर्ण आयुष्य, एक तुटलेलं कुटुंब आणि अन्यायाविरुद्धचा लढा. 1988 साली रेल्वेतील टीटीई, ट्रॅव्हलिंग तिकीट एक्झामिनर वर 50 रुपयांची लाच घेतल्याचा आरोप करण्यात आला. तपास, न्यायालयीन चक्र, अपील, पुनर्विचार या सगळ्या प्रक्रियेत त्याचं आयुष्यच संपून गेलं. अखेर सर्वोच्च न्यायालयाने 2025मध्ये दिलेल्या निकालात सांगितलं की त्याच्यावरील आरोप सिद्ध झालेले नाहीत. त्याला चुकीने दोषी ठरवण्यात आलं, असं स्पष्टपणे नमूद करत सर्वोच्च न्यायालयाने त्याच्या कुटुंबाला न्याय दिला. न्यायालयाने आदेश दिला की मृत कर्मचाऱ्याच्या पत्नीला त्याची पेन्शन आणि सर्व थकीत हक्क देण्यात यावेत. मात्र न्याय मिळाल्याचं समाधान असूनही त्याचा गोडवा नाही, कारण ज्याच्यासाठी हा लढा लढला गेला तो आता या जगात नाही. या प्रकरणातून आपल्याला मिळणारा सर्वात मोठा धडा म्हणजे न्याय मिळणं जितकं महत्त्वाचं आहे, तितकंच तो वेळेवर मिळणंही गरजेचं आहे. भारतीय न्यायव्यवस्थेतील विलंब ही केवळ प्रक्रिया नाही, ती अनेकांच्या आयुष्यावर झालेली शोकांतिका आहे. एका सामान्य कर्मचाऱ्याने आपलं आयुष्य प्रामाणिकपणे जगलं, पण त्याच्यावरच्या आरोपांच्या सावलीत त्याचा सन्मान हरवला. आज 37 वर्षांनी न्यायालयाने तो सन्मान परत दिला, पण एका थडग्यापुढे उभं राहून. सर्वसामान्य नागरिकासाठी हा निर्णय एक संदेश आहे. न्याय कधीकधी उशिरा मिळतो, पण अखेर मिळतोच. मात्र या घटनेने एक प्रश्न सर्वांच्या मनात उमटला आहे. जर न्याय इतका उशिरा मिळणार असेल, तर तो खरोखर न्याय म्हणावा का? हा निकाल फक्त एका व्यक्तीचा नाही, तर प्रत्येक प्रामाणिक कामगाराच्या संघर्षाचा सन्मान आहे. आज त्याच्या कुटुंबाला केवळ पैसे नव्हे, तर प्रतिष्ठा परत मिळाली आहे आणि देशभरातील हजारो कुटुंबांना आशेचा किरणही. जर तुम्हाला वाटतं की अशा कथा समाजाने ऐकायला हव्यात, तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कारण अशा गोष्टींनीच बदलाची सुरुवात होते.